या दोन गोष्टी काय करायचं फक्त साखर एके साखर आता साखर इसेनाथ कोशर ही मी तयार करणं हे काम त्याच्यामध्ये करते या, साकर। साकर। एक, कर। या एक साथ 私たちはあしたから、家で帰り、あした、あしたに乗る人、今日早く帰りのサフェス、あってなる人、はい、あざみ、実際に無理でした。あしたにして、市長を自然に育て、あしたにして、私たちは、やめな、あちみちで。 んからだね。え、くれないなせつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、せつ、 उसाच्या अवस्थेचं नुकसान झालं पण तुलनात्मक नुसता ते कमी आहे आमच्याकडे अतिनुस्याची जी माहिती आहे की या भागात कधी येतात सोलापूर दिला सोलापूर जिल्ह्यामध्ये रस्त्यावर पाणी आहे हे कधी ऐकत नाही पाहिजेही नाही उलायचं आणि पुणे जिल्ह्यातसुद्धा अफाल भाजपसार जाताना दोन्ही कालबांच्या भागात सुद्धा घरात पाणी घुसले आणि मी याच्या इन्सुरस बनलो त्याचं असं आहे की ज्या चारे असतात गावातून त्या बऱ्याच ठिकाणी ते अतिक्रमण झालं आणि पाणी वाहून जायचा सोस तो थांबल्यामुळं घराखाली केलं जिल्हाधिकारी बाकीच्या लोकांना आम्ही विनंती केली की त्याला तो तुम्ही पंचनामे सुरू करा पंचनामे सुरू केल्याच्या नंतर अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या सरकारच्याकडे एक नुकसानही झालं आहे विसार पिकांचं लाव झाले सोयाबीन कापूस या पिकांचं अधिक नुकसान झालं पण उसाच्या अवस्थेतही नुकसान झालं पण तुलनेचं दृष्ट्या ते कमी आहे आमच्याकडं अतिवृष्टीची जी माहिती आहे ती या भागात कधी येतात सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये रस्त्यावर पाणी वाहतंय ते कधी ऐकत नाही पाहिजे नाही फुले जिल्ह्यात सुद्धा आपण हड जाताना दोन्ही कालवरच्या भागात सुद्धा घरा पाणी घसले होते आणि मी जिल्ह्याचा यंत्रणे बोललो त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या चारे असतात गावात त्या वेळेस ठिकाणी रुजवल्यात हे अतिक्रमण झालं आणि त्यामुळं पाणी वाहून जायचा सुरूच तो थांबल्यामुळं घरात जिल्हाधिकारी विनंती केली की त्यामुळे तो तुम्ही पंचनामे सुरू करा पंचनामे सुरू केल्याच्या नंतर अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या कर एक आर्थिक तरतूद होत असते जिल्हा मॅनेजमेंट आणि यातनं जी आर्थिक तरतूद होईल या पंचनामा झाल्याच्या नंतर तातडीनं लोकांना द्या आणि त्याला यातनं बाहेर करा हा अभिनय आम्ही केंद्र आणि राज्य सरकारकडे करतो कर राज्य सरकारने सुद्धा पंचनामे करायची प्रक्रिया आजपासून गतिवान केली असं आम्हाला कळवलं अपेक्षा करूया की ते त्यांचं काम लवकर होईल आणि त्यांचं काम लवकर राहण्याच्या नंतर केंद्र आणि राज्य सरकार यांनी ज्यांना झेड असली त्या सगळ्या कुटुंबांना अर्थसहाय्य करायला लवकरच लवकर निर्णय घेतला अशी आमची अपेक्षा बाकी लोक करतात मी राज्य सरकारशी बोलणार आहे आता मी कोल्हापूरला जाऊ आहे किसामा आहे तो करून येऊन राज्य सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची वेळ घेऊन हे सगळे प्रश्न त्यांच्यासहून वाढणार असं दिसत नाही कारण आता उदाहरण होणार कुणाशी जिल्हाधिकारी आणि त्यांच्याशी होण्याच्या नंतर ते जागरूक आहेत कष्ट करत माहिती घेत आहेत आणि या सगळ्या कामाला गती कशी असं वाटतात त्यामुळे आज

मीनाका ठाकरेंच्या मुंबईमध्ये मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याला कोणीतरी रंग फासलाय त्याच्यावर मुंबईत वाद सुरू झाले लाल रंग फास आपण म्हणतो की गेल्या काही दिवसांमध्ये कधी न बघितलं पाऊस ज्या रस्त्यानं कधी पाऊस बघितलं ना ते बघितलं मागील वर्षात अनेक पावसाचं प्रमाण म्हणजे काही ठिकाणी कमी प्रमाणात जास्त पाऊस होताना आपल्याला दिसत जून मध्ये अधिक पाऊस होताना दिसतोय

हे आतापर्यंत पाऊस पडेल अशा प्रकारचा त्यांचा अंदाज हा दिलेला होता तसं गरजे आहे कारण त्यांनी त्यांचं काम ते योग्य करत आहेत असं दिसतं प्रश्न असा एकच आहे की अतिवृष्टीच्या वेळेस त्रास होणार आहे याची नोंद घेऊन या भागात नुकसान होण्याची शक्यता आहे त्या कुटुंबियांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे સગી સરકારી યંત્રણા પૂર્ણ કમા લાવી પા અને આપણે ઓફિસર કરે એટલે સગ નિર્ણય રાજ્ય અને કેન્દ્ર સરકાર તસો આમ

あねえ、きねえし、やるおかしゃかったな。あいだわ、ずっとしたからだわ。あんしゃ、ちゃくずのわらしたら、あわらしたさ、あんしゃ、わらしたさ、じゅ。あんしゃ、わらしたじゅ、けせや、ふるさがら、ああ、なんだ、さじゅ。ずずせはね、けじかいじゅ、しさ、あそそしたさ、わらしたやさじして。あいだわ、さぎせよ、せけじかい。 समाजाची एकेची जी मीन आहे ती मीन जुली होते की सुटते असं दिसते आज समाजा समाजामध्ये मागण्याही आहेत आणि थोडा संघर्षही आहे मागण्याचा उदाहरणाचं कालच पंधरा दिसावी पंधरा समाज वर्षा काढला आणि त्यांची मागणी केली त्यांची मागणी काय होती त्यांची मागणी होती की आदिवासींच्यामध्ये आम्हाला ह्या त्यांच्या सवलती द्या ही मागणी झाली दुसऱ्या दिवशी आदिवासींचा आला की आमच्यासाठी जो कोटा आहे त्याच्यात बाहेरचे पासुरखा म्हणजे हे दोन सामाजामध्ये कारण नसताना एक प्रकारचं वातावरण वेगळं व्हायला हवे त्याच्यानंतर या खूजी असं स्वात झालं मराठा महाराष्ट्रात मला असं वाटतं की राज्य सरकार त्याच्यात सवलत असे पण ती योग्य की नाही हे लवकरच ठेव आता काय दिसतंय दोन कनेच्या नेमल्या राज्य सरकारने एक पिखांच्या अध्यक्षतेखाली आणि एक काय ते दुसरी मंत्री <coughs> या दोन समिती केल्या मला असं वाटतं की सरकारने या दोन समिती करण्याची आवश्यकता होती का आणि ज्या केल्या एक एका जातीचे आणि दुसरी एका जातीची त्या जातीची समिती असेल तर दुसऱ्या घटकांचं मत काय याचा विचार तिथं होणार नाही तिथे एका जाती होत होईल आणि तसंच हा मराठा समाजाच्या जाती जी त्यांचाही दृष्टिकोन हा कामिका त्या वर्गाच्या हिताच्या दखलकी असते इथं सामाज्याचं निर्माण करत दोघांच्याच एकता करायची ती एकता करायची असेल तर वेगवेगळं वसून चालणार नाही शेवटी आपल्याला एकत्र बसावंच लागेल कर्तुता कशी कमी करता येईल ती करता येईल काही रास्त व्हावे आहेत त्याची वृत्तता कशी करता येईल या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घासल्या पाहिजे पण सरकारने या जातीवर आधारित दोन वेगळ्या सांगित केल्या त्याच्या मी अधिक भाषा करू इच्छित नाही आत्ता काही झालं ते

मला काय म्हणायचं नाही काही किंमत देऊन एकत्र येत पाहिजे कचुता थांबवली पाहिजे या वाक्याचा अर्थ तसा होतो मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अशा प्रसंगी सगळ्यांच्या संदर्भात एक वाक्य त्याला सूचक करायचा हजर लावला पाहिजे काळे झेंडे पण ते मराठवाडा कार्यक्रमा दाखवून झाले ओबीसी समाजाने आश्रम झालेला पाहायला मिळतोय प्रमाणपत्र वाटपाव याचे काही होते ते ओबीसी समाजावरून हैदराबाद गॅजेट जे लागू केलेला आहे त्याच्यामुळे ओबीसी समाजावर अन्याय होतोय आणि नकोपणे बेकायदेशीर लोक ओबीसी आरक्षणाचा फायदा घेतात असं त्यांचं म्हणणं हैदराबादचं गजे तिथे म्हणजे मंडळाच्याबद्दल से मंडळी भटके नियुक्त आहेत विजयची त्याच्यात आम्हाला ते हे मिळते इलेक्शनवाने इलेक्शनवाले सांगत होते की आम्हाला टायम देतात आमच्याबद्दल तशी तरतूद आहे आता हे हैदराबादचं कधी कधीचं ठीक आहे त्याच्यातून प्रश्न मिळायला मदत होत असेल तर सरकारने त्याचा आधार घेतला तर मला काही म्हणायचं नाही पण असं दिसायला हवे की त्याचं प्रत्येकलाच त्याचा आधार घेऊन त्याची वेगळी भूमिका घ्यायला लागेल प्रश्न सोडवण्याच्याऐजी वाचतो का काय असं तिथं दिसतंय पण आम्हा लोकांची भूमिकाही आहे काही झालं तर सामाजिक ऐक्य याच्यात तर दूर करायची नाही अशी काही किंमत द्यायला बघू सरकारनी हैदराबाद एका गॅजेटमुळे सगळ्या समाजात ते निर्माण झालं का फक्त हैदराबाद गॅजेटमुळे त्याच्यात कसं आहे हैदराबाद गॅजेट याच्या आधी मी वाचलो जास्त वाचलं फ त्यामुळे तो भाग काही नव्हता त्यामुळे त्याच्या खोलात आम्ही कधी गेलो नाही पण त्यातनं प्रत्येक जातीला वेगळं वेगळं काही धोरण असेल आणि त्या जातीचं त्या गोष्टी धोरणाच्याबद्दल प्रत्येकाची वेगळी मागणी असेल तर हे ऐकते कसं होणार असं त्याच्यात ते सर्व बघा पण तरी हे

मी कळंगुरला जातो ते दुसऱ्या कामात महाराष्ट्रातल्या साखर जाण्याचे जे कामगार आहेत त्या सगळ्या कामगारांचं अधिवेशन उद्या पणाऱ्याला त्याच्यासाठी मी जातो हे बाकीची प्रश्न नाही

स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीपर्यंत घ्याव्यात असं म्हटलं कोर्टाचा चांगला निकाल हृदय झाला संधी मिळते एक जण झालं हे दुसऱ्यांचं होत सुद्धा कोर्टाने काही म्हणले होते पण ते तसच निर्देशित झालं अपेशा <laughs> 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 <laughs>